परतूर मंठा नेरशिवली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची मोर्चेबांधणी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सुरू झालेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीच्या बैठकांना मिळत आहे. आज आम्ही परतूर या ठिकाणच्या शासकीय विश्रामगृहासमोर आपल्याशी संवाद साधत आहोत की ज्या परतूर विधानसभा मतदारसंघाचे जे काही आमदार आहेत, तर यांच्या एकाधिकारशाहीला अक्षरशः सर्व मतदार आणि तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील सर्व लोक वैतागलेले आहेत आणि कुठंतरी एक पर्याय म्हणून जे काही महाविकास आघाडीकडे लोक पाहत होते किंवा माजी आमदाराकडे पाहत होते, तर तो पर्याय आता अजिबात राहिलेला नाही. आता फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी एकमेव पर्याय या ठिकाणी राहिल्यामुळं वंचित बहुजन आघाडी आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या सर्व जागा या ठिकाणी लढवण्याची तयारी करीत आहे आणि निश्चितपणानं विजयाचा गुलाल या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी घेतल्याशिवाय राहणार नाही.